श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लोकेशन तुम्हाला वेगळं दिसत असेल कारण आली आहे आईकडे आणि सकाळी मी जुना व्हिडिओ टाकल्यामुळं बऱ्याच जणांनी मला प्रश्न केले, SMS केले की ताई बऱ्या आहात ना? तर बरी आहे. फोन जरा कुठेतरी ठेवते मी इथं, आता उंची पुरणार नाही. तर बरी आहे मी. आणि आत्ताचा व्हिडिओ काही उपायांचा वगैरे नाही आहे, तर सहज म्हटलं तुमच्याशी एक 5 मिनटं गप्पा माराव्यात. बरेच दिवस झाले आपण गप्पांचा असा व्हिडिओ केलेला नाही आहे आणि म्हणून म्हटलं आज की गप्पांचा व्हिडिओ करावा. तर सकाळी टाकला होता जुना व्हिडिओ, जो मुलांनी हट्टीपणा करू नये किंवा चिडचिड करतात मुलं म्हणून टाकला होता, तर तो बऱ्याच जणांनी पाहिला नाही आहे. तर मला तुम्हाला हेच विचारायचं आहे व्हिडिओद्वारे की तुम्हाला नोटिफिकेशन येत आहे का व्हिडिओचं, आणि येत नसेल तर काय करायचं, सबस्क्राईब केलं आहे का बघायचं, पुन्हा एकदा सबस्क्राईब करायचं अनसबस्क्राईब करून, आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं आणि ऑलवर क्लिक करायचं, म्हणजे माझा प्रत्येक जो नवीन व्हिडिओ असेल तो तुम्हाला बघायला मिळेल आणि तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. कारण व्हॉट्सअपला आणि मेलला मला बरोबर मेसेज येतात की ताई आज व्हिडिओ का नाही टाकला, आणि मी तर ऑलरेडी टाकलेला असतो, म्हणजे लोकांपर्यंत यूट्यूबकडून काही जणांना व्हिडिओ पोचत नाही आहे असं मला आढळलेलं आहे. त्यामुळं म्हटलं की तुमच्यापर्यंत हे माहिती पोचवावी की तुम्ही जर बेल आयकॉनचं बटन दाबलं नसेल तर बेल आयकॉनचं बटन दाबा, पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करा. आता थोडीशी लाईफ अपडेट की काय चाललं आहे सध्या. सगळं छान आहे, व्यवस्थित आहे. आता अखिलेश सेकंड इयरला गेलेला आहे. छानपैकी त्याचं जे काही मध्ये जरा डिस्टर्ब झालं होतं लाईफ अभ्यासाचं, ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि नेक्स्ट इयर म्हणजे आता एप्रिल मेपासून आपली ओवीसुद्धा पाचवीला जाणार आहे, तर तिची शाळा चेंज करणार आहे, एकदम तिला चांगल्या शाळेत घालणार आहे. आत्ता जिथं मिळालं ॲडमिशन, ही पण शाळा खूप छान आहे जिथं मी तिला घातलेली आहे, पण अजून उत्तम शाळेमध्ये, म्हणजे तिला अजून तिला खूप आवड आहे डान्सची म्हणा, गाण्यांची म्हणा, तर तिच्यामध्ये अजून ग्रोथ व्हावी यासाठी तिला अजून चांगल्या शाळेत घालणार आहे. मेन म्हणजे कराटेचा क्लास लावणार आहे. जेव्हापासून पुणे केस ऐकली आहे, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी तर ऐकली, आपण सगळ्यांनी ऐकली बघितली, जी मला वाटते स्वारगेटची, हां स्वारगेट केस जेव्हापासून ऐकली तेव्हापासून मनात असं धस्स झालं की आपल्या देशामध्ये अजूनही मुली का सुरक्षित नाही आहेत, म्हणजे मुलींसाठी एवढं असं का चालू आहे. बरेच जण त्या मुलीवर आरोप करतायत की तिची संमती होती, तिला त्याचे वकील पण आहेत की ते म्हणतायत की त्या मुलीची संमती होती. अशा वकिलांना खरं तर अक्षरशः नोकरीवरून काढलं पाहिजे. जे अशा मुलीला कदाचित कदाचित 1% मी म्हणते त्या मुलीचा दोष जर असता तर तिनं पोलीस कंप्लेंट केली नसती मेन म्हणजे. आणि ती जी व्यक्ती आहे त्याची हिस्ट्री पण चांगली नाही आहे, तो गुन्हेगार ऑलरेडी आहे आणि त्यामुळं त्याच्यावर ही केस नाही आहे किंवा तो असा नाही आहे असं म्हणणं योग्य नाही आहे. आणि आपल्या मुलींना, आपल्या माता बहिणींना अशा गोष्टीतनं वाचवणं हे आपलं महत्त्वाचं काम आहे. थोडा व्हॉईस इकडचा तिकडचा येत आहे, त्याबद्दल माफ करा. तुमच्या पण मुली लहान असतील तर आत्तापासून त्यांना कराटे शिकवा. गुड टच बॅड टच काय असतो हे शिकवा. कारण मुलींना संरक्षण मिळणं किंवा मुलींना नीट ठेवणं हे आपलं काम आहे. मुलींना शिकवा की अशी वेळ आली तर काय करायचं, किंवा अनोळखी व्यक्तींशी सगळ्यात पहिलं, मध्ये डॉक्टर महिला पण एक अशीच झाली, किंवा निर्भया केस आपण बघतो, अशा अनेक केसेस आपण बघतो की अनोळखी व्यक्तींवर जेव्हा आपण रात्री अपरात्री एखाद्या गाडीमध्ये बसतो तेव्हा त्यांच्यावर कितपत विश्वास ठेवायचा, त्या गाडीमध्ये पॅसेंजर किती आहेत ते बघायचे, रिक्षेत चुकूनही रात्रीचं एकटं बसायचं नाही. ह्याचा अर्थ मी रिक्षावाल्या दादांना सगळ्या टार्गेट करते असं नाही. खूप इतके चांगले असतात की आपल्याला त्यांच्याबरोबर वडिलांप्रमाणे, भावाप्रमाणे सेफ वाटतं. पण काही असतात लाखात दोन, हजारात दोन माणसं अशी असतात जी मुलींकडे चुकीच्या नजरेनं बघतात. मग अशा वेळेस मुलींनी स्वतःचं संरक्षण कसं करावं, खरोखर काहीतरी छोटंसं हत्यार म्हणा, तिखटपूड म्हणा, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी काही ना काही मुलींनी आपल्यापाशी ठेवावं असं मला वाटतं. आणि माझ्यापाशी असा ऑडियन्स आहे मोठा की मी मुलींसाठी हे तुम्हाला सांगू इच्छिते की जरी फॅशनची दुनिया आहे, मान्य आहे, अगदी मान्य आहे की कपड्यांवरनं मुलींना जज नाही केलं पाहिजे, पण किमान रात्री अपरात्री जेव्हा आपल्या मुली एकट्या असतील तेव्हा त्यांना जरा व्यवस्थित आपणही ठेवलं पाहिजे. आणि मुळात म्हणजे कसं आहे, कपड्यांचा मॅटर विषय नाही करत, कारण लहान मुलींवर सुद्धा हे प्रकार घडतात, त्यामुळं कपडे मॅटर नाही करत, बघणाऱ्याची नजर मॅटर करते. त्यामुळे नुसतं मुलींनाच नाही तर आपल्या घरातल्या मुलांनाही शिकवा. सगळ्यात पहिली गोष्ट मुलांना शिकवणं गरजेचं आहे की समोरच्या मुलीकडं आपण बहीण, आपली मावशी, आई या नजरेनं जर बघितलं तर समाजामध्ये अशा घटना घडणार नाहीत. त्यामुळं मुलींना शिकवण्याच्या आधी आपल्या मुलांना शिकवलं गेलं पाहिजे की माता भगिनींना कशा दृष्टीनं बघायचं किंवा त्यांना जर असं दुःख पोचलं तर काय शिक्षा होईल किंवा हे चुकीचं आहे, हे मुलांना लहानपणापासून ज्ञान द्या. आज मी माझ्या मुलावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकते, त्याला एवढं बाळकडू, एवढे संस्कार मी दिले, तुम्हीही देत असाल, प्रत्येक आईवडील चांगले संस्कार देतात, नो डाऊट.
पण जर चुकून माकून असं तुमच्याकडून मुलांना वेळ दिला जात नसेल, मुलांकडे दुर्लक्ष होत असेल, मुलांच्या प्रश्नांना तुम्ही उत्तर देऊ शकत नसाल, तर त्यांच्यासाठी वेळ काढा. काही मुली आपल्याला सांगायला बघतात की आई असं असं झालंय, आपण एक गप बस, तू लक्ष देऊ नकोस किंवा तू एवढंच शिकवतो, पण मुलींना खरं परखड कसं बनवायचं हे शिकवायचं आपल्याकडून राहून जातं. तर आजचा माझा संदेश फक्त आईवडिलांसाठी हा आहे की मुलींबरोबर मुलांनाही शिकवा. मुलींना थोडंसं का होईना, आता नाईट ड्युटी वगैरे करतात, त्यांच्याकडे इलाज नसतो, अशा वेळेस नोकरीच्या ठिकाणी त्यांची सुरक्षितता पूर्णपणे त्यांना घरपोच व्हावी यासाठी रिक्वेस्ट करा. मुलींना म्हणजे जे आपले कायद्यानं मदत करतात, पोलीस दादा असतील काय असतील, त्यांच्यापर्यंत कसं पोचता येईल किंवा मदत कशी घेता येईल ह्याच्याबद्दल थोडी माहिती द्या. मुलींनी स्वतः स्वतः अपडेट राहा. मुळात मला एक सांगायचं आहे की त्या स्वारगेट प्रकरणाबद्दल एक बोलावं असं वाटतं की जर ती मुलगी त्या माणसाच्या ताई या शब्दाला भाळली नसती तर कदाचित तिच्याबरोबर हा अत्याचार झाला नसता. या झाल्या जर तरच्या गोष्टी. तिला वाटलं, ती बसली, तिनं विश्वास ठेवला, याचा अर्थ माणूस करणं विश्वास उडवायचा असा होतो का? तर बिलकुल नाही. बरीच माणसं जगात चांगली आहेत, पण हे जे हैवान लपून बसलेले आहेत त्यांना कुठंतरी आळा बसण्यासाठी आपण आपल्या मुलींना आणि मुलांना दोघांनाही शिकवलं पाहिजे. आणि मुलींना मुळात एवढं प्रबळ बनवलं पाहिजे, एवढं दणकट बनवलं पाहिजे की मुलींच्या केसाला पण धक्का नाही लागला पाहिजे. आपण सुद्धा त्यातनं गेलोय, आपणही मुली होतो, लहान होतो. लहानपण आठवलं, काही असे प्रसंग आठवले की काळजाचा थरकाप उडतो. आजही निर्भया प्रकरण आपण कुणीही विसरलो नाहीये. प्रकरण घडून गेल्यानंतर त्यांच्या नावाच्या मेणबत्त्या लावण्यापेक्षा हे प्रकरण घडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि अशा व्यक्तींना ना खरं तर केसवर केस, तारीखवर तारीख नाही पाहिजे. एवढा कायदा कडक झाला पाहिजे की जेव्हा त्या व्यक्तीकडून गुन्हा कबूल होईल तेव्हा त्या व्यक्तीला जागेवर फाशी हाच कायदा पाहिजे. कशासाठी त्यांना जामीन? इतक्या नराधमांना जर जामीन मिळाला तर मग जगातल्या मुली, देशातल्या मुली सुरक्षित कशा राहतील? हे खरंच खूप अवघड आहे. आणि मुलांना मुलींना हा मतभेद का, की मुलींना वेळेचं बंधन, मुलं मात्र कधीही फिरू शकतात. त्यासाठी आपल्या मुली सुरक्षित व्हाव्यात यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि खरंच म्हणजे मी तर नक्की ठरवलं आहे की ओवीला आता कराट्याचा क्लास लावायचा. कदाचित मी पुढच्या महिन्यात म्हणजे एप्रिल, मार्च एप्रिलमध्ये एखाद्या वेळेस ठरवते की सातारा सोडायचा, चांगल्या सिटीमध्ये तिला घालायचं आणि जरी साताऱ्यात राहिले तरी शाळा बदलायची, असं काहीतरी थोडंफार ठरवते मी. फक्त मुलींना आपल्याला चांगलं बनवायचं आहे, त्याचप्रमाणे मुलींच्या खाण्यापिण्यावर लक्ष द्यायचं आहे. शतावरी कल्प म्हणा किंवा त्यांचं हिमोग्लोबिन कसं वाढेल, त्यांच्यातली ताकद कशी वाढेल, पालेभाज्या, जंक फूडपासून किती लांब ठेवता येईल, हे सगळं आपल्याला आईवडील म्हणून विचार केला पाहिजे. आणि मुलींना एक चांगलं लहानपण, एक चांगलं तरुणपण आणि मुलींना अगदी मोकळं वातावरण घरामध्ये द्या. त्या काय बोलतायत काय नाही, त्यांना इतकं प्रेम द्या की त्यांना बाहेर प्रेम किंवा कुणावर काही शोधण्याची गरजच नाही लागली पाहिजे, असं मला वाटतं. तर चला, आत्ता अगदी छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते आणि कधीतरी थोड्या गप्पाही आपण एकमेकाशी मारल्या पाहिजेत असं मला वाटतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ना त्या मुलीचा दोष आहे ना खरंच कुणाचा दोष आहे, हा दोष त्या व्यक्तीच्या नजरेतला आहे. नजर बदलली तर सगळा समाज बदलेल असं मला तरी वाटतं. की आपल्या बहिणीवर, आपल्या आईवर अत्याचार होताना जर आपण बघू शकत नाही तर दुसऱ्यांच्या मुलींकडे अशा नजरेनं बघणे किंवा घरामध्ये सुद्धा कित्येक घरांमध्ये सासूरवास घडतो किंवा काय घडतं, हे नाही घडलं पाहिजे. मुलींना एक चांगलंच घर मिळालं पाहिजे, मुलींना चांगलं वातावरण मिळालं पाहिजे. आणि मुली आता अबला नाही राहिलेल्या, मुली वेळ आली तर दुर्गेचेही रूप घेऊ शकतात आणि घ्या ते रूप. अशी वेळ आली तर एक चपराक लावून द्या, इतक्या जोरात नजरच एवढी आपली तीक्ष्ण ठेवा, इतकी रागीट ठेवा की आपल्याकडे कोणी बघण्याची पण हिंमत नाही केली पाहिजे. आणि त्या मुलीनं खरंच पोलीस स्टेशन गाठून खूप चांगलं काम केलं. आणि अशा गोष्टींना बळी पडू नका की ती मुलगी साथ देत होती किंवा ती मुलगी चुकीची होती, हे असं बोलणं खूप चुकीचं आहे. कारण असं अनेक मुलींबरोबर घडलं आहे आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत त्यांचे आईवडील पण राहत नाहीत, असं घडतं. म्हणून आपण अशा व्हिडिओंना बळी नाही पडलं पाहिजे की ती मुलगीच चुकीची होती. नाही, त्याच्याकडे वाईट नजरेनं बघणारा तो नराधम चुकीचा होता असं मला तरी वाटतं. चला, व्हिडिओचा शेवट करते. उद्या सकाळी भेटेन नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत. आता आईकडे आली आहे, थोड्या वेळानं जाणार आहे. तर चला, भेटूया उद्या.